नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सकल हिंदू समाजाच्या वतीने श्री रामनवमी निमित्ताने शोभायात्रा. सकल हिंदू समाजाच्या वतीने कल्याण पूर्व मध्ये श्री रामनवमी निमित्ताने भव्य शोभायात्रा 6 एप्रिल रोजी संध्याकाळी 5 वाजता काढण्यात येणार आहे. या शोभायात्रेला कल्याण पूर्व विठ्ठलवाडी बस डेपो पासून सुरुवात होणार असून चक्की नाका येथे समाप्ती होणार आहे.
यावेळी अध्यक्ष हेमंत दरगोडे यांनी सांगितले की 3 वर्षापासून आम्ही रामनवमी निमित्त शोभायात्रा काढत आहोत. यावर्षी देखील ही शोभायात्रा विठ्ठलवाडी बस डेपो पासून सुरू होऊन ते पुढे काटेमानिवली नाका, तिसगाव नाका आणि चक्की नाका, गुणगोपाल मंदिर या ठिकाणी समाप्ती होणार आहे. या शोभायात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे यात बहुसंख्येने रामभक्त एकत्र आलेले असतात. संपूर्ण कल्याण पूर्वेतील रामभक्तांना एकत्र आणणारे हे एक व्यासपीठ आहे. या स्वागत समितीचे वैशिष्ट्य असे आहे की या स्वागत समितीवर सामान्य लोक एकत्र येऊन त्यांनी हे काम केलेले आहे. या समितीचे प्रमुख उद्दिष्ट जर काही असेल ते हिंदू धर्माचं जागरण आणि प्रसारण करणे हे आहे. रामनवमीच्या स्वागत समितीचे अध्यक्षपद दीपक गुप्ता यांच्याकडे सोपवण्यात आले आहे. कल्याण पूर्वेतील सर्वांनी रामनवमी शोभायात्रामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन सकल हिंदू समाजाच्या वतीने पत्रकार परिषदेत करण्यात आले आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एक ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया या ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.